पेण खोपोली मार्गावर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाचे उद्घाटन. अंबेघर ग्रामपंचायत आणि मावळा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने पुढाकार घेत प्रतिष्ठानचे अध्यक्ष भाई मंगेश दळवी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तसेच स्वातंत्र्य दिनाच्या शुभदिनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाचे उद्घाटन माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नामफलकाचे अनावरण करण्यात येऊन भगवा ध्वज फडकवण्यात आला. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांच्या नामाचा ढोल ताशांच्या गजरात जयघोष करण्यात आला.
जय भवानी, जय शिवाजी,
याप्रसंगी माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील यांच्या समवेत रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्षा नीलिमाताई पाटील, मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष भाई मंगेश दळवी, DB Patil, Mahadev Divekar, Bapu Dalvi, Shirish Mankavale, Mangesh Kainkar, अध्यक्ष PT Patil, Naresh Thene, Dinesh Khaire, Haresh Veer, Madan Patil, Pramod Lambade, Rama Lendi, Anil Khamkar, Sandeep Kainkar, Mitesh Patil, Roshan Temghale, Tushar Ernkar तसेच अंबेघर, कामार्ली, वाकरूळ आदी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ तसेच शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौकाचे उद्घाटन करण्यात येत आहे. ही मोठी आनंदाची घटना आहे आणि भविष्यात ही तरुणांबरोबर प्रत्येक नागरिकाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक हा प्रेरणादायी ठरेल असे प्रतिपादन माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील यांनी उद्घाटन प्रसंगी केले.
आणि या चौकाचं इथे आंबेगाव ग्रामपंचायत आणि केवळ एक वर्षापूर्वी ज्या मावळा प्रतिष्ठानची या ठिकाणी स्थापना झाली आणि ज्यांना आपल्या कर्तृत्वानं या ठिकाणी गगनापर्यंत या ठिकाणी काम करण्याचा मानस व्यक्त केला आणि गेल्या वर्षभरात तो या ठिकाणी पूर्ण देखील केला, या दोघांच्या संयुक्त परिश्रमातून हे या ठिकाणी या चौकाची इथे उभारणी झालेली आहे. मी या दोन्ही संस्थांचे या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे. आभार पहिल्यांदा याकरता व्यक्त करणार आहे की सर्व तुम्ही मंडळी कष्ट करता, भाई तुम्ही मंडळी कष्ट करता, ग्रामपंचायतीची सगळे तुम्ही सरपंच मंडळी कष्ट करता, पीटी तुम्ही कष्ट करता, तुम्ही सर्व मंडळी कष्ट करता आणि नारळ फोडण्याचा मान मात्र आम्हा सर्व ज्येष्ठांना देता, त्याबद्दल मी सर्वात पहिल्यांदा तुमचं या ठिकाणी मी आभार मानणार आहे. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींचे मनापासून या ठिकाणी आभार मानेन. तुमचा आमचा सर्वांचा युवा नेता मंगेश भाई याचे तर मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांनी या सगळ्या गोष्टी संघटित केल्या. शेवटी काय असतं की संघटन करणं ह्याला सुद्धा खूप महत्व असतं.
कुणाच्या प्रत्येकाच्या डोक्यात नसतं आलंय, पण त्याच्या डोक्यात आलं, तुमच्या डोक्यात आलं, सर्वांच्या डोक्यात आलं. त्याबद्दल मनापासून मी त्याचे या ठिकाणी युवा नेता म्हणून तुमचा आमचा या ठिकाणी मी मनापासून त्याचं स्वागत करेन. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं हा झालेला तयार झालेला हा चौक भविष्याच्या काळामध्ये तुम्हा आम्हा सर्व मंडळींना या ठिकाणी प्रेरणा देत राहो, अशा पद्धतीच्या या ठिकाणी शुभेच्छा मी तुम्हाला देतो.
यावेळी मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष भाई मंगेश दळवी यांनी सांगितले की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची केवळ जयंती आणि पुण्यतिथी साजरी न करता या हिंदवी शूरवीराच्या बलिदानाची आठवण तेवत ठेवण्यासाठी आज मावळ्यांच्या सहकार्यातून महाराजांच्या चौकाचे उद्घाटन होत आहे असे सांगितले.
ह्या चौकाचं आज छत्रपती संभाजी महाराज हे चौक याच कारणाने एवढंच केलेलं आहे की खरं म्हणजे इकडे गाड्या यायच्या, पेण शहरामध्ये शनिवार रविवार गर्दी व्हायची, कुठं तिथं दिशादर्शक लावलेले नव्हते, त्याच्यामुळे शहरवासींना पण हे व्हायचं. मग ह्याला सुशोभित करूया, सुशोभित करण्याचं ठरलं. ठरल्याच्या नंतर सुशोभित करताना ग्रुप ग्रामपंचायत अंबेघर यांच्या सर्व सहकार्यांनी, सदस्यांनी, सरपंचांनी मनापासून या गोष्टीला सहकार्य केलं आणि त्यांनी सांगितलं की खूप चांगली गोष्ट करताय. मनापासून 7-8 दिवस आता प्रत्येक आंबेगावचा ग्रामपंचायतीचा माणूस इथं उभा राहून ही गोष्ट करायचा. अतिशय चांगल्या पद्धतीने मी मनापासून सांगतो की तो संदीप भाई येतो तो या वरती चढून यांनी शिडी लावून त्यांनी बिचाऱ्यांनी कलर लावलाय, त्याचंही मनापासून मी एवढं साथ, एवढी सहकार्य आंबेगावकरांनी दिली. आणि हे स्मारकाला संभाजी महाराजांचं नाव का दिलं याचं एकच मिनिटात सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज हे फक्त जयंती आणि पुण्यतिथी करता आठवण्याची नावं नाही आहेत. आपल्यासाठी आयुष्य ज्यांनी वेचलं म्हणजे संभाजी महाराजांनी तर आपली कातडी, आपली नख, आपले डोळे, आपली जीभ छाटून दिली, पण जो माणूस हलला नाही त्या राजाचं आठवण ही फक्त पुण्यतिथी आणि जयंतीपुरता नसावी. तुम्ही कधी या मार्गाने जाल, मुलं शाळेतली जातील, कॉलेजातली जातील, तुम्ही जाल याल, तेव्हा कधी विचारलं कुठं उभा आहेस तर अभिमानाने बोलता आलं पाहिजे, मी छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकात उभा आहे. जेव्हा जाल याल, उभं राहाल, कार्यक्रमाला याल, आगरी इथल्या हॉलच्या कार्यक्रमाला याल, त्यावेळेला लांबून आलेला पुण्याचा माणूस जेव्हा इथं उभा राहील तेव्हा त्यानं मागं राहिलेल्या गाडीमध्ये विचारली की कुठं उभा आहात, तर तो सांगेल तिथं सर्वात उंच भगवा ध्वज लागलाय आणि खाली संभाजी महाराजांचं चौक आहे, मी तिथं उभा आहे. अशी वास्तू अशा करण्यासाठी ही घडवले. आणि मला मावळा प्रतिष्ठानच्या दादा सर्व सदस्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो की अतिशय दादा खरोखर मावळाला म्हणजे मावळा कसा असावा आमचं पक्क ठरलंय. इथं कोणाला सरदार व्हायचं नाही आणि कोणाला तर राजाचं निश्चित व्हायचं नाही. लढाई लढून त्या खिंडीमध्ये, पावन खिंडीमध्ये अजरामर झालेला बाजीप्रभू एक वेळ होऊ, पण कष्टाने या मावळा या शब्दाला जपू ही खात्री तुम्हाला देतो. आणि त्याचप्रमाणे ही लोक, ही पोरं कष्ट करतात. मी परत सांगतो, काहीच गोष्टी इथल्या मजुरीच्या झाल्या, बाकी सगळ्या श्रमदानातून पोरांनी केल्या. एवढी सगळी पोरं कामाची आहेत, कष्टाची आहेत, धंद्याची आहेत, पण आपला वेळ देतात, येतात आणि संभाजी राजांचं, शिवाजी राजांचं नाव जपण्यासाठी प्रयत्न करतात. मी मनापासून सगळ्यांचा धन्यवाद देतो. तुमच्यामुळेच मावळा प्रतिष्ठान उभा आहे हे पुन्हा एकदा सांगतो. असंच सहकार्य साथ कायम राहू द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद मंगेशभाई.